गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वजण कसे आहात? मी मस्त आहे आणि आशा करते की तुम्हीही सर्वजण तुमच्या घरी खूप छान, मस्त आणि आनंदी असाल. तर व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की कंटिन्यू करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, आज तुम्हाला स्वामींचं दर्शन मी इथे देत आहे. सकाळी सकाळी पहाटे 5ला आम्ही आलेलो आहोत इथे मठामध्ये, कारण ना आज आम्हाला मठामध्ये येऊन ना स्वामींचा अभिषेक करायचा होता. तर पहाटे 5ला अभिषेक होतो, त्यामुळे ना पहाटे 4लाच उठून आम्ही तयारी वगैरे केली आणि बरोबर 5ला इथे मठामध्ये पोहोचलेलो आहोत. त्यानंतर अभिषेक वगैरे सर्व काही झालं आणि छान अभिषेक झाला. त्यानंतर इथे आम्ही आता घरी जाण्याच्या तयारीत आहोत. मी काय केलेलं, एक मोबाईल घरी ठेवलेला माझा आणि यांचा जो मोबाईल आहे त्यामध्ये ही रेकॉर्डिंग वगैरे घेतलेली. खरं तर दुसऱ्याच्या मोबाईलमध्ये घेतलेली रेकॉर्डिंग अलाउड नसते व्हिडिओ वगैरेमध्ये टाकण्यासाठी, पण माझ्याकडे पर्याय नव्हता, कारण राजवीरला शाळेत पण जायचं होतं, तर त्याला 6ला उठवणं गरजेचं होतं. त्यामुळे एक मोबाईल मी अलाराम लावून घरी ठेवलेला आणि एक आमच्यासोबत होता. तर छान अशी आमची पूजा वगैरे सर्व काही आवरलेलं आहे आणि त्यानंतर आता आम्ही इथे घरी जाण्यासाठी निघालेलो आहोत. घरी आल्यानंतर ना सर्वात अगोदर मी इथे चहा वगैरे घेतला, कारण बाहेर खूप थंडी आहे आणि एवढ्या लवकर पहाटे 4ला वगैरे उठून आंघोळ करून सर्व तयारी करून ना आम्ही मठामध्ये पोहोचलो होतो ना अभिषेक वगैरे करण्यासाठी. तर खूप जास्त थंडी लागत होते. आतमध्ये गाभाऱ्यात गेल्यानंतर तर एवढी थंडी नाही लागत, पण बाहेर गाडीवर येता जाताना तर फार गार वारा लागतो. आता 6:30चा टायमिंग झालेला होता जेव्हा आम्ही मठामधून घरी येण्यासाठी निघालो, तरी तुम्ही बाहेर पाहिलं असेल खूप सारा अंधार होता. तर चला मग आल्यानंतर राजवीरची तयारी वगैरे करून दिली. तसं तर मी त्याला 6चा अलाराम लागल्यानंतर तो लगेच उठला होता आणि फोन पण मी केला होता त्याला 6:15च्या दरम्यान. तर मग त्याने त्याच्या आंघोळ वगैरे सर्व काही आवरून घेतलं होतं, त्याला दूध वगैरे गरम करून दिलं, त्याचं सर्व आवरलं, तयारी केली आणि त्यानंतर तो गेलेला आहे शाळेत. तो गेल्यानंतर मग बाकीचं सर्व काम जे आहे ना ते मी इथं आवरून घेतलं. जसं की आल्याबरोबर चहा वगैरे घेतला आणि त्यानंतर ना घर तर मी सकाळीच झाडून गेलेले होते, तर लगेच मी दरवाजाच्या बाहेर छान अशी रांगोळी वगैरे काढली. आता ही जी रांगोळी आहे ती आहे आदल्या दिवशीची. आज गुरुवार होता आणि आदल्या दिवशी होता बुधवार, तर बुधवारच्या दिवशी ना संकष्ट चतुर्थी होती, तर त्या दिवशीच मी रांगोळी काढली होती. तर मग मी काय ती रांगोळी पुसली नाही, कारण छान होती, त्यामुळे मी फक्त बाजूला ना थोडेसे फुलं वगैरे टाकले आणि उंबऱ्यावरती हळदीचं लेपन केलं, छान वाटत होतं. दिवा वगैरे लावून घेतला, त्याचबरोबर तुळशीची पण पूजा करून घेतली.
आणि सकाळी सकाळी कापूरदाण्यामध्ये ना थोडासा कापूर वगैरे टाकून चालू केली. खूप सुंदर वास पसरतो घरामध्ये, तर छान वाटतं, वातावरण पण एकदम मस्त होऊन जातं. आणि त्यानंतर पहा इथे मी लगेच देवपूजा जी आहे ना ती पण करून घेतली आणि सोबतच खाली आपली गुरुवारची महालक्ष्मीची जी पूजा आहे ना ती पण इथे ठेवून घेतलेली आहे. आता हे सर्व करायला मला बऱ्यापैकी वेळ लागलेला होता, पण मी डिटेलमध्ये तुमच्यासोबत नाही शेअर केलेलं, थोडक्यात शेअर केलेलं आहे. आणि इथे पहा मी काय करत आहे तर व्हिडिओद्वारेच ना स्वतःचा फोटो घेण्याचा प्रयत्न करत होते, कारण फोटो घ्यायला जर कुणी नसलं ना तर मग मी काय करते, कॅमेरा चालू करून देते आणि त्याच्यासमोर बसते आणि त्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट वगैरे काढून घेते, थंबनेल वगैरे लावायला बरं पडतं. तर चला त्यानंतर यांची तयारी झालेली होती, माऊचं आवरलं होतं, माऊला जायचं होतं ट्युशनला, तिचं सर्व नाश्ता वगैरे करून दिलं, आवरून दिलं आणि ती गेली ट्युशनला. त्यानंतर कपडे वगैरे जे काही होते ना धुवून ठेवले, वाळायला टाकले. घरातलं बाकीचं सर्व जे काही काम होतं ते मी आवरून घेतलं आणि आता इथे मी स्वयंपाक बनवत आहे. तर माझा तर उपवास होता, माऊ, राजवीर आणि हे तिघे जण आहेत जेवणासाठी, तर त्यांच्यापुरताच स्वयंपाक मी बनवलेला आहे. मटकीची भाजी आणि चपाती असा साधा सिंपल स्वयंपाक बनवलेला आहे.
तर काम माझं बऱ्यापैकी आवरलेलं आहे. भाजी मी बनवून ठेवली आणि चपातीचं पीठ मी तयार करून ठेवलं आहे. चपात्या मी आल्यानंतर करणार आहे. आता वाजलेले आहेत 11. ही आहे आजची देवपूजा आणि मी आता निघालेले आहे माऊला ट्युशनमधून घेऊन येण्यासाठी. तिला घेऊन आल्यानंतर मग चपात्या वगैरे बनवेल. बाकीचं सर्व काम आवरले, कपडे वगैरे पण धुवून मी सुकायला टाकलेले आहेत आणि भांडी आहेत थोडीफार, तर ती पण मी आल्यावरच घासते. बस आता मी पटकन माऊला घेऊन येते आणि त्यानंतर तुम्हाला भेटते. ट्युशनमधून माऊला घेऊन मी घरी आले आणि त्यानंतर तिचं जेवण वगैरे सर्व आवरलं. पण दुपारनंतर ना मी जास्त काही रेकॉर्डिंग वगैरे केली नाही, कारण पहाटे 4ला जास्त उठायची सवय नाही ना, तर दिवसभर ना फार असं डोकं दुखायला लागलेलं, तर मग मी काही रेकॉर्डिंग वगैरे नाही केली. आणि ही जी क्लिप आहे ती आहे शनिवारची. तर माऊसाठी मी इथे डॉक्टर किट ऑर्डर केलेलं मिशोवरून, तर ते आलेलं आहे. तर म्हटलं चला त्याची अनबॉक्सिंग करूया आणि तुमच्यासोबत पण ते शेअर करूया. तर डॉक्टर किट ऑर्डर केलेलं आहे, खूप छान आहे. आतमध्ये डॉक्टरला लागणारं जे काही साहित्य असतं ना तर ते त्यामध्ये आहे. तर माऊ पण हे सर्व पाहून ना खूप खुश झाली होती. आता रोज उठून ना ती आमच्या सर्वांचं चेकअप वगैरे करते, परत आम्हाला गोळ्या औषधं वगैरे पण देते. जर कुणाला हवा असेल तर कमेंट करून नक्की सांगा. त्याची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देऊन ठेवेल, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकतात. त्यानंतर आता हा जो व्हिडिओ आहे ना तो आहे मागच्या गुरुवारचा, जवळपास 10 ते 12 दिवस जुना हा व्हिडिओ आहे, तर मी त्याची क्लिप यासोबतच जोडत आहे. तर इथे आम्ही ना मागच्या गुरुवारी गेलेलो होतो महादेवाच्या मंदिरामध्ये. हे आहे घृणेश्वर महादेवाचे मंदिर. तर आम्ही आलो तेव्हा तर बंद होतं, पुजारी बंद करून गेलेले होते. तर मग इथे आम्ही खिडकीमधून ना दर्शन वगैरे केलं. सोबतच थोडीशी मी रेकॉर्डिंग घेतलेली आहे की तुम्हालाही दर्शन करता यावं. आणि मंदिराच्या जस्ट बाजूलाच ना खूप मोठा हा सरोवर आहे. ह्याचं नाव आहे अमृतमान सरोवर. सुरुवातीला या पूर्ण सरोवरामध्ये ना कमळाची झाडं होते. अगदी तुम्हाला पाणी दिसणार नाही इतपत झाडांनी हे पूर्ण सरोवर जे आहे ना तर ते भरलेलं असायचं. पूर्ण कमळाची फुलं, त्याची पानं वगैरे सर्व काही वरती तरंगलेलं असायचं. पहिल्यांदा आम्ही यायचो ना इथं बसायचो तर कमळाची फुलं एकदम पाण्याच्या आतमध्ये ना गुलाबी कलरमध्ये छान अशी फुललेली दिसायची. पण आता ते सर्व काढून टाकलेलं आहे आणि पाणी पूर्ण स्वच्छ करून टाकले. तर आता सध्याला ना कमळाची फुलं वगैरे अजिबात नाहीत. आणि इथे ना मासे वगैरे होते, तर मी ते तुम्हाला कॅप्चर करून दाखवण्याचा प्रयत्न करत होते. खूप सारे मासे आहेत या सरोवरामध्ये, पण कॅमेऱ्यामध्ये ना ते अजिबात रेकॉर्डिंग वगैरे झालेच नाही, म्हणजे दिसतच नव्हते कॅमेऱ्यामध्ये. असे तर आपल्याला डोळ्याने पाहिलं तर दिसत होते. राजवीर नव्हता आलेला, कारण तो गेलेला होता ट्युशनला. आणि गुरुवारच्या दिवशी कमलेशा बाबाच्या दर्ग्यामध्ये पण हे जातात, तर तिथे पण जायचं होतं. तर मग येता येताना थोडा वेळ आम्ही इथे थांबलेलो. तर नारळ वगैरे फोडला होता, तर तोच नारळाचे तुकडे वगैरे माऊ इथे टाकत होती. बाजूलाच ना इथे मंदिराच्या आणि सरोवराच्या मध्ये ही आहे विहीर. तर ह्यातलं पाणी पितात की नाही मला माहिती नाही, पण इथे डबा वगैरे आणि त्याला दोरी ठेवलेली आहे पाणी बाहेर काढण्यासाठी. तसं तर पाण्यामध्ये ना आजूबाजूला खूप सारे मोठमोठे झाडं आहेत, त्यामुळे त्याचा कचरा वगैरे पडलेला होता. तर थोडा वेळ आम्ही इथे बसलो आणि त्यानंतर आता निघालेलो आहोत घरी जाण्यासाठी. चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब आवर्जून करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.